नमस्कार, मी दीप्ती. तर आज आपण घरच्या घरी मॉइश्चरायझर क्रीम बनवणार आहे. त्यासाठी आपण इथे घेतलेला आहे गुलाबजल, aloe vera gel, glycerin, olive oil आणि व्हिटॅमिन ईच्या गोळ्या. आता पाच चमचे आपण गुलाबजल घेणार आहोत. तीन चमचे आपण ॲलोवेरा जेल घेणार आहे. गुलाबजल आणि ॲलोवेरा जेल घेतलेलं आहे, त्याला व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे आपल्याला. आता एक चमचा आपण ग्लिसरीन घेणार आहे. गच्च भरून ग्लिसरीन घ्यायचं आपल्याला एक चमचा, आणि अशाच प्रकारे ह्याला देखील फेटून घ्यायचंय. दीड चमचा आपण ऑलिव्ह ऑइल घेणार आहे. आता हे देखील आपल्याला व्यवस्थित फेटून घ्यायचंय. तुम्ही बघू शकताय अशा प्रकारे टेक्स्चर आलेलं आहे आपल्या क्रीमचं. व्हिटॅमिन ईच्या पाच गोळ्या घेतलेल्या आहेत मी इथं. या गोळ्या आपल्याला घालायच्या. आता व्हिटॅमिन ईच्या गोळ्या घातल्यावर परत आपल्याला असं फेटून घ्यायचंय. ऑलिव्ह ऑइल आणि गुलाबजलमुळं वास देखील खूप छान आलेला आहे या क्रीमला. तुम्ही टेक्स्चर बघू शकताय. अशा प्रकारे आपल्याला क्रीम ही करून घ्यायची आहे आणि ही क्रीम रात्री लावायची आहे आणि अशा प्रकारे हाताला पायाला ही क्रीम लावून आतमध्ये सोक होऊ द्यायची आहे. तुम्ही बघू शकताय बॉडीमध्ये आपल्याला ही क्रीम मुरवायची आहे.
ही क्रीम तुम्ही लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना वापरू शकता आणि एखाद्या जुन्या कंटेनरमध्ये तुम्ही ही क्रीम भरून ठेवू शकता. आणि अशी क्रीम तुम्ही नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा.